जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही एक ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग दहावा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत मिर्झाराजे जयसिंह. आम्ही आजपर्यंत अनेक लढाया केल्या होत्या, असंख्य गनिमांशी लढलो होतो. आमच्या समोर आमचे प्रतिस्पर्धी म्हणून आज पावेतो अनेक वीर उभे राहिले होते. आम्ही कित्येकांशी झुंजलो होतो आणि प्रत्येक खेपेला फत्ते पाहूनच आम्ही तृप्त झालो होतो. रणांगणात उभे राहिल्यानंतर आम्हाला मृत्यूचं भय कधीच वाटलं नव्हतं. एखादी मोहीम स्वीकारताना गनिमांची आम्ही कधी चौकशीही केली नव्हती. कित्येक वेळा आम्हाला आमचा प्रतिस्पर्धी आमच्याही पेक्षा सरस आणि श्रेष्ठ वाटला होता. पण पण कधी बुद्धिचातुर्याने, कधी कर्तबगारीने, तर कधी चाणाक्षपणाचा पवित्रा घेऊन आमच्या प्रतिस्पर्ध्याला आम्ही लोळवले होते. अपयश कधी पदरात घेतलेच नाही. पण या खेपेला दख्खनची मोहीम स्वतःच्या शिरावर घेऊन ससैन्य मथुरेपर्यंत गेलेला आलमगीर जेव्हा परत आला आणि शिवाला नेस्तनाबूत करण्याची जबाबदारी जेव्हा त्याने आमच्यावर सुपूर्द केली तेव्हा मात्र आम्ही काहीसे सच्चिंत झालो, विचारात पडलो. ही जोखीम स्वीकारावी की नको याचा काही केल्या आम्ही निर्णयच करू शकलो नाही. परंतु जेव्हा आलमगीराने आमच्या मागे लकडाच सुरू केला तेव्हा त्याला नाही म्हणणे आमच्या जीवावर आले आणि त्याला कारणही तसेच घडले. आलमगीराचा वाढदिवस, भरला दरबार, असंख्य सरदार दराकादारांनी दरबारात हजेरी लावलेली. नेमके याच वक्ती आलमगीराने हा विषय काढला. तो म्हणाला, यवन सोडून जे कोणी असतील ते काफर असं आम्ही समजतो, हे अख्ख्या दरबाराला ठाऊकच आहे. आलमगीराचं हे वक्तव्य आमच्या भावना दुखावणारं होतं, कारण आम्ही स्वतः यवन नव्हतो, राजपूत होतो आणि आलमगीराच्या नजरेत आम्ही काफर होतो. आलमगीराच्या वक्तव्यानं आमचं मन दुखावलं, पण तरीही आम्ही हा वार सहन केला, कारण काही झालं तरी आमच्या पूर्वजांनी मुघलांशी रोटीबेटी व्यवहार केला होता. अकबराच्या साखर पेरणीत अडकून राजपुतांनी आपला धर्म सोडला होता आणि आजही तेच चालू होतं. राजपुतांनी धर्म सोडून मुघलांचं मांडलिकत्व पत्करून आपलं तोंड तर काळं केलंच होतं, शिवाय राजपुतांच्या इतिहासालाही कलंक लावला होता. आम्हाला या गोष्टीची खंत वाटत नव्हती अशातला भाग मुळीच नव्हता. पण आम्ही मुघलांविषयी अन्यत्र जाऊच शकत नव्हतो, कारण अन्य राजपूत वंशीयांनी आम्हाला तेव्हाच दूर केलं होतं, आम्हाला वाळीत टाकलं होतं.
आम्हाला फक्त एकच समाधान होतं आणि ते म्हणजे आम्ही राजपूत असूनही मुघलांचे सेनापती होतो. आम्हाला मिर्झा राजे किताबत होती आणि मिर्झा राजे याचा अर्थ राजपुत्र असा आहे हे आम्ही कधीच विसरू शकत नव्हतो. राजपुत्राला तो मान मरातब मिळे तो आम्हाला मुघल दरबारात मिळत होता. म्हणून तर आम्ही मुघलांशी एकनिष्ठ होतो. मुघल सत्तेसाठी काहीही करण्याची आमची तयारीही होती आणि म्हणूनच त्या दिवशी भर दरबारात शिवाचा विषय निघाला आणि आम्ही काहीसे अधीर बनलो. आलमगीर दरबाराला ऐकवत होता, आमचं इस्लाम वेड सगळ्यांच्या परिचयाचं आहे, त्याचबरोबर साम्राज्य विस्तार हेही आमचं ध्येय आहे. परधर्मियांना काफर समजून त्यांचा निपात करणे व त्यांना यवन बनवणे याच हेतूने अल्लाने आम्हाला इथे धाडले आहे. आम्ही स्वतःला खुदाचे प्रेषित समजतो आणि संबंध देश इस्लाम धर्मीय बनवणे आमचं ध्येय समजतो. पण आमच्या या मार्गातही काही अडथळे आहेत आणि त्यातला प्रमुख अडथळा आहे दख्खनचा शिवा. जहापना, आपण शिवाजी भोसलेबद्दल तर बोलत नाहीत ना? आम्ही विचारले होते. हा हा, वही शिवा, शहाजी भोसले का लडका, काफर कुत्ता. आलमगीर शिवाजीचं नाव निघताच लालबुंद झाला होता. संतापातिरेकाने त्याचं सर्वांग विलक्षणपणे थरथरत होतं. त्याच्या डोळ्यातून अग्निस्फुल्लिंग बाहेर पडू लागले होते. यदा कदाचित शिवा या क्षणी त्याच्या समोर उभा राहिला असता तर आपल्या डोळ्यातील अग्नीने त्याने त्याला भस्मसातही केले असते. पण शिवाला कुत्ता संबोधणे आम्हाला प्रशस्त वाटले नाही. आम्ही उद्गारलो, जहापना, आपण गलती करीत आहात. गलती? कैसी गलती? शिवाला कुत्ता समजण्याची. मतलब तो कुत्ता असता तर आज पावे तो कुणाचे तरी पाय चाटत वतन वा इनाम मिळवून विलासी जिंदगी जगत राहिला असता. पण शिवाने एकदाही असली नामुष्की पत्करलेली नाही. उलट तो सिंहासारखा वागला आहे. पण त्याने आमच्याशी सलुखाची बोलणी केली होती. सलूक हा राजकारणाचा भाग झाला. कर्तबगार माणूस आपल्याला आलेला प्रसंग टाळण्यासाठी कधी कधी कुणाशीही सलूक करतो, यात गैर काहीच नाही. मिर्झा राजे, आप तो शिवा की तरफदारी कर रहे है. हा, आणि ती करायला हवीच. सिंहाला सिंह म्हणणं चुकीचं नसतं पातशाह सलामत. शिवाचा पुरा इतिहास आम्ही जाणतो. काय होतं शिवाकडे? एक बेसहारा कम उमर का लडका होता तो. जहागीर होती पण ती स्मशानवत बनली होती. कोणीच नव्हतं त्याच्या पाठीशी. अशा हालतीत न डगमगता त्याने माणूस गोळा केला. स्वबळावर फौज उभी केली. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आदिलशहा तर त्याने त्राही भगवान करून सोडलं.
इसी कारणवश तो हम काफर शिवा को दफा करना चाहते हैं. आलमपना, ही गोष्ट एवढी आसान नाही. क्यों? शिवाने विजापुरी सरदार अफजल खानची काय गत केली हे विसरलात आपण? हम यह कैसे भूल सकते हैं? शिवाय आपले मामासाहेब शाहिस्ता खान, उनकी वजह से तो हमारी नाक कट गई है. सिद्दी जोहरला तर आपण जाणताच हुजूर. त्याच्या इतका पराक्रमी वीर अख्ख्या दक्षिणेत नव्हता, परंतु शिवाने त्यालाही परास्त केले. हमने यह भी सुना है. आम्ही तर ऐकलंय, शिवा एक वेळी अनेक ठिकाणी वावरत असतो. त्याला दैवी शक्ती प्राप्त झाली असल्याने तो कुणालाही जेरीस आणतो. अफजल खानाने शिवाची देवता तुळजा भवानीला तोशिष दिली आणि तुळजा भवानी प्रत्यक्ष शिवात अवतरून तिनेच खानास दफा केले. हमने भी यही सुना है. आणि म्हणूनच त्याला कुत्ता म्हणणे आम्हाला रुचत नाही. मिर्झा राजे, आप शिवा को कुछ भी कह सकते हैं, किंतु हमारे लिए उसका दफा होना निहायत जरूरी है, वरना दख्खन आमच्या हाती लागायचं नाही. आपण सत्य बोलत आहात. जो पावे तो दक्षिणेत शिवा आहे, तो पावे तो कुणीही तिथं पोहोचणं अशक्य आहे. तो फिर इसके लिए क्या किया जाए? शिवाला दफा करण्याचा इंतजाम करायला हवा. कौन करेगा यह? परवदिगार, आपला दरबार तर असंख्य वीरांनी भरलेला आहे. आपण कुणालाही हुकूम देऊ शकता, पण आमचा अन्य कुणावर यकीन नाही. तो फिर मिर्झा राजे, हम यह जिम्मेदारी आपको सौंप देते हैं. मगर हुजूर, क्या आप भी इस शिवा से डरते हैं? आलमगीराने घाव आमच्या वर्मी घातला. आम्ही दुखावलो, चटकन उत्तरलो, बादशाह सलामत, हम तो मौत से भी नहीं डरते. फिर आप जल्द ही दक्खन रवाना हो जाए. आपको चाहे उसे आप अपने साथ ले सकते हैं. हम आपको किसी बात की कमी महसूस नहीं होने देंगे. आलमपना, आम्ही तयार आहोत. मग जल्दी करा. हम शिवा के दफा होने की खबर सुनने के लिए उत्सुक है. हम जल्द ही यह खबर आप तक पहुंचा देंगे जहापना. आलमगीर सुखावला. त्याने आमचा सन्मान केला आणि मग आम्हाला निरोपाचा विडा दिला. आम्ही तुरंत ससैन्य दक्षिणेच्या दिशेने कूच केले. आमची फौज प्रचंड होती. आमच्या समवेत असंख्य वीर होते. शस्त्र, दारुगोळा, तोफा, द्रव्य, कोणत्याच गोष्टींची आम्हाला उणीव नव्हती. परंतु तरीही आज अगदी पहिल्यांदाच मोहिमेवर निघताना आमचं मन काहीसं उदास, अस्थिर नि अस्वस्थ बनलं होतं. आम्ही शिवाला पाहिलं नव्हतं, तरीही शिवाची एक काल्पनिक मूर्ती आमच्या नजरेसमोर साकार होऊ लागली.
शिवाची सगळी कर्तबगारी आमच्या समोर जशीच्या तशी उभी राहिली. शिवाच्या बाबत आमच्या मनात इज्जत होती. त्याच्याबद्दलचा अपार आदर आमच्या मनात वसत होता. त्याच्या कर्तृत्वावर आम्ही खुश होतो. त्याची बुद्धिमत्ता, चाणाक्षपणा, धूर्तता, मुत्सद्दीपणा आमच्या मुखातील नित्याचा चर्चेचा विषय होता. आम्ही स्वतःलाच बजावत होतो, मिर्झाराजे, शिवा कुणी सामान्य आसामी नाही, तो तोडीस तोड आहे. तुमची चपलता त्याच्या ठाई आहे. तुम्ही ज्या धूर्तपणाने वागाल त्याच धूर्तपणाने तुम्हाला जबाब देण्याचं सामर्थ्य त्याच्यात आहे. शिवाय तो पराक्रमी आहे. त्याचं सैन्यबळ कमी असलं तरी तो त्याचा असा काही वापर करतो की त्याच्या पाच पंचवीस सैनिकांच्या तुकडीपुढं कुणाचंही पाचशेचं सैनिकांचं बळ सुद्धा नांगी टाकतं. त्याच्या सैनिकांच्या हर हर महादेव या गर्जनेतच एवढी ताकद आहे की ही गर्जना जणू वाघाची डरकाळी भासते नि गनिम तोबा तोबा करीत माघार घेतो. मिर्झाराजे, अशा या शिवाशी दोन हात करणं एवढं सोपं काम नाही. शिवाचं कर्तृत्व त्याला न पाहताच आमच्या कानी आलं होतं. त्याची थोरवीही आम्ही ऐकली होती. स्वदेश नि स्वधर्माच्या संरक्षणासाठी त्याने केलेली बंडखोरी कुणाही पराक्रमी आणि स्वाभिमानी माणसाला कौतुकास्पद वाटावी अशीच होती. आम्हालाही त्याच्याबद्दल आदर होता आणि म्हणूनच त्याच्याबद्दलचं एक अनामिक भय आमच्या अंतरात वसलं होतं. आम्ही हिंदू होतो. एका पराक्रमी पुरुषाशी मुकाबला करण्याचा प्रसंग आमच्यावर आला होता आणि हा पुरुष नुसताच पराक्रमी नव्हता, धर्माभिमानी होता, परमेश्वरावर श्रद्धा ठेवणारा होता, रयतेचं हित पाहणारा होता. अपयशाचं विष आमच्या वाट्याला कधीच आलं नव्हतं आणि ते येऊ नये अशी आमची इच्छा होती. आणि म्हणूनच नुसत्या बळावर विसंबून न राहता आम्ही आमच्या रूढी परंपरांप्रमाणे परमेश्वराला शरण जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही आमच्या ब्राह्मण पुरोहितांना पाचारण केले. पुरोहित हजर झाले. शास्त्रीजी, जी हुजूर, आम्ही एका नव्या मोहिमेवर निघालो आहोत. निघण्याआधी काही धार्मिक विधी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यासाठी आपण कोटीचंडी करावी आणि अकरा कोटी लिंगे करावी. कामनार्थ बगलामुखी कालनागी प्रित्यर्थ जप करावा. त्यानुसार चारशे ब्राह्मण अनुष्ठानास घालावेत. खर्चाची चिंता करू नये. जशी आज्ञा हुजूर. आणि आम्हास यश लाभावे म्हणून गोरगरिबांना दानधर्मही करावा, म्हणजे त्यांचे आशीर्वाद आमचं बळ वाढवतील. आम्ही फत्ते पाहू. हुजूर, सारं काही आपल्या आज्ञेप्रमाणे होईल. आणि मग सर्व धार्मिक विधी मनाप्रमाणे करून घेऊनच आम्ही ससैन्य मोहिमेसाठी बाहेर पडलो. आम्ही दक्षिणेत पाऊल ठेवले तेही जागरूकतेने. शिवाची प्रत्येक हालचाल आम्हाला कळण्यासाठी आम्ही हेरही पेरले. शिवाच्या विरोधात असलेल्या जावळीच्या मोऱ्याला अभय दिले. शिवाच्या तोफखान्याचे दोन नोकर फितूर केले. जव्हारच्या जमीनदाराला मुघली चाकरीत घेण्याचे अभिवचन दिले. शिवाय शिवाचा आरमारी बळ खच्ची करण्याचीही तरतूद केली. शिवाचीही हालचाल चालूच होती. त्याने पोर्तुगीज आदिलशहा आणि कुतुबशहा यांच्याशी सलूक करण्याचा प्रयत्न केला आणि काही अंशी तो त्यात यशस्वीही झाला.
आम्ही पुण्यास पोहोचलो आणि मराठी मुलूक आवळण्याचा प्रयत्नास लागलो. त्यासाठी शिवाच्या कब्जात कोणता मुलूक आहे याची प्रथम माहिती गोळा केली आणि मग पुण्याच्या लाल महालाच्या सदरेवरच आम्ही आमच्या मुत्सद्यांची मसनत भरविली. पुण्याच्या लाल महालात पाऊल टाकताना आम्हाला एका गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली. याच महालात एका रात्री आपल्या निवडक लोकांनिशी शिवाने शाहिस्ता खानावर धाडसी हल्ला केला होता. खानाच्या सुदैवाने तो बचावला होता, मात्र त्याची बोटं तुटली होती. महालात प्रवेश केल्या केल्याच या गोष्टींची आम्हाला आठवण झाली आणि एका अनामिक भयानं आमची छाती दडपून गेली. पण आम्ही आमचं भय मुखावर दिसू दिलं नाही. मसनत भरली होती. आम्हीच सुरुवात केली. आपण शिवाला परास्त करायला इथं आलो आहोत आणि शिवा किती धूर्त, चाणाक्ष आणि पराक्रमी आहे हे कुणी सांगण्याची गरज नाही. शिवाच्या सुदैवानं त्याला निसर्गाची साथ आहे. इथले अवघड गडकोट, घनदाट जंगल, अतिखोल दऱ्याखोऱ्या हेही आमच्या पुढे संकट असलं तरी शिवाचं ते बळच आहे. आम्हाला शिवाला या गडकोटातून बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी आम्ही त्याचा सगळा मुलूक आवळून त्याची नाकेबंदी करणार आहोत. आपण सगळे माझ्या आज्ञेप्रमाणे वागून आम्हाला सहकार्य द्याल अशी आशा आहे. मिर्झाराजे, आम्ही आपल्या आज्ञेबाहेर नाही. सगळ्यांनीच दुजोरा दिला. मग ऐका तर, कुतुबुद्दीन खानांना आम्ही सात हजार स्वारांची कुमक देतो आहे. त्यांनी जुन्नरपासून तळकोकणच्या घाटापर्यंतच्या मुलखावर नजर ठेवावी. आम्हाला मंजूर आहे राजे. खानसाहेब, आपण आणखीन एक काम करा. कोणतं? लोहगडासमोर एखादी योग्य जागा निवडून तिथं आपलं मजबूत ठाणं उभं करा. जशी आज्ञा राजे. तिथं तुमच्या जवळचे तीन हजार स्वार तैनात करा. जी. खानसाहेब, शिवाचे येणे जाणे याच भागात अधिक आहे, तेव्हा आपण जागरूक असावे. शिवा हमला करणार नाही याची काळजी घ्यावी. आम्ही जरूर काळजी घेऊ. इहतिशाम खान. जी राजे. पुणे तुमच्या सुपूर्द करतो आहोत आम्ही. तुमच्या दिमतीस रणदौलत खान, बिरमदेव शिसोदे, जाहिद खान, जाननिसार खान, रब्बाजा अबुल मकरीम आणि चार हजार सैन्य राहील. जशी आज्ञा राजे. पुणे लोहगड मार्गावरील डोंगरी घाटात आम्ही एक ठाणे बसवून तिथं दोन हजार सैनिक तैनात करतो आहोत. जी. आम्ही स्वतः तळकोकणात उतरणार होतो, पण आमचा निर्णय बदलला आहे. का? शिवा आदिलशहाचा सलूक म्हणून आम्ही सासवडला छावणी करतो आहोत, कारण सासवड जसे पुरंदराजवळ तसे विजापूरलाही नजदीक आहे. आम्ही प्रत्येकाला काही ना काही जबाबदाऱ्या देऊन सगळ्यांचा निरोप घेतला. आम्हाला सैन्याची गरज भासणार म्हणून वाटेतच पाच हजाराचं सैन्यबळ वाढवलं होतं. आता आणखी सात हजार सैन्य उभं करण्याच्या तयारीला लागलो. शिवाय आलमगीराला एक खतही लिहिलं.
दक्षिणेच्या सुभ्यातील सरंजामदारांच्या नेमणुका, बदल्या, बडतर्फ्या, इतर सेवकांच्या नेमणुका, तैनाती, देणी घेणी यांचा संबंध औरंगाबादच्या सुभेदाराकडे म्हणजेच शहजाद्या मुअज्जमकडे आहे. तो बदलून ते अधिकार आमच्याकडे देण्यात यावेत. ज्यांना तनखे, जहागिरी हव्या आहेत त्यांनी आमच्याकडे रुजू व्हावे अशी आज्ञा व्हावी. म्हणजे तेथील कारभार सांभाळणे सोयीचे होईल. शिवाय यामुळे आमच्या सैन्यातील अधिकाऱ्यांना समजले की सगळे अधिकार आमच्या हाती आहेत, तर ते मनपूर्वक आमची कामे करतील आणि आमचा कार्यभाग साधेल. आम्हाला तात्काळ उत्तर मिळाले. शाही फरमानच पावले. आम्ही सासवरकडे निघण्याची तयारी करू लागलो नि हेजीबाने खबर आणली. खबर होती.